थांबू नका. बाकीच्या अनुयायांना पण अडथळा करताय.
पोलीस हवालदार राठोड, वाडेकर, कुंटाळे.
चला पुढे.
राठोड, तुम्ही तुमच्या रॅम्पवर थांबा.
आपल्या सोयीसाठी आपण सेल्फी पॉइंट काढलेले आहेत, त्या सेल्फी पॉइंटचा आपण वापर करायचा आहे.
वाडेकर, कुंटाळे.
रॅम्पवरती फोटो काढण्यासाठी वेळ वाया घालू नका.
शिवसेना थांबलेले अंमलदार, अंमलदार तुमच्या ड्युटीवर या इकडे.
पीटर खराडी, पीटर खराडी, हे साही रॅम्प, साही एंट्री पॉइंट आपले जे आहेत ते सुरळीत चालायला पाहिजे, तेवढा एन्श्योर करा. फक्त इक्वल डिस्ट्रीब्युशन करायचंय रॅम्प मध्ये, प्रत्येक एंट्री मध्ये इक्वल डिस्ट्रीब्युशन करायचंय, तेवढं फक्त एन्श्योर करा.
सुधीर तायडे, सुधीर तायडे, राहुल तायडे, कस्तुराबाई चव्हाण, समृद्धी मोरे, प्राण टोपे, लक्ष्मी पाटील,
ए दादा, अरे वरती जाऊ नको, ब्ल्यू शर्ट वाला.
आरती ठाकरे तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील.
ए खाली उतर, उतर खाली.
संकेत साळवे, वय वर्ष 12. संकेत साळवे जेथे कुठे असेल त्यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे यावे, त्यांची आई वाट पाहत आहे.
सर्जेराव वाघमारे, सर्जेराव वाघमारे आपल्या जयस्तंभ समितीचे सर्व कार्यकर्ते आणि समता सैनिक दलाचे सर्व सैनिक यांनी स्तंभाच्या आतल्या परिसरात असलेल्या सर्व अनुयायांना फोटो काढण्यासाठी बिलकुल थांबून द्यायचं नाही.
सर्वे सावंत, सर्वे सावंत, कल्पना कल्पना मून, पुष्पा वानकर, नंदा लोखंडे, सर्वे सावंत तात्काळ मिसिंग कक्ष येतील.
चला पटकन पुढे घ्या.
लक्ष्मी पाटील, शैला बर्डे येतील, त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
डाव्या बाजूची गर्दी लवकर ABC रॅम्पने लवकर बाहेर काढून घ्या. लोक त्या ठिकाणी सेल्फी काढण्याच्या नादात एका जागेवर थांबत आहेत.
निर्मल शिंदे, सुभाष कोडक, भीमा गवई, प्रेमा
अनुयायांना अभिवादन केल्यानंतर थांबून देऊ नका.
रॅम्पवर थांबू नका.
गबरे तात्काळ मिसिंग कक्ष येथे येतील, त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
टी शर्ट, काळा टी शर्ट, काळा पांढरा टी शर्ट, रॅम्पवर थांबून राहू नका.
चला चालत राहा, पुढे चालत राहा. लहान मुलांची काळजी घ्या.
सुगत दीपक गायकवाड, सुगत गायकवाड, सुधीर तायडे तात्काळ मिसिंग कक्ष येथे येतील, त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत.
पुढे सरकत राहा.
बोला जय भीम.
सविता देगाड, समृद्धी म्हस्के, सुवर्णा म्हस्के, अमोल जाधव तात्काळ मिसिंग कक्ष येथे येतील, त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
सर्वांनी पुढे चालत राहायचंय. जय भीम बोला, पुढे चला, अभिवादन करायचंय, पुढे चालत राहायचंय. सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी वेळ वाया घालू नका, पुढे चालत राहा. चला पुढे. ए रॅम्पवरती इथं समोर थांबलेले फोटो वाले, चला पुढे,
आउट गेट,
संकेत साळवे,
आउट गेट कंटिन्यू चालू राहिलं पाहिजे.
चला पुढे.
आउट गेट, आतली गर्दी त्याशिवाय कमी होणार नाही.
संकेत साळवे, सुनील सोनवणे, सुनील सोनवणे,
चालत राहा, पुढे चालत राहा.
बॅरिकेड चालू राहिले पाहिजे कंटिन्यू.
संकेत साळवे
ईश्वर धांडे व संजय इंगळे राहणार अमरावती यांनी जयस्तंभाच्या डाव्या बाजूला असलेल्या पोलीस मदत केंद्र येथे यायचं आहे.
कक्ष येथे यावे.
ईश्वर धांडे, संजय इंगळे. सर्व अनुयायांच्या सोयीसाठी आपण सेल्फी पॉइंट काढलेले आहे. त्या सेल्फी पॉइंटचा वापर करायचा. इतर रॅम्पवरती फोटो काढण्यात कोणी वेळ वाया घालू नये. चला पुढे चालत राहा. जय भीम बोला, पुढे चला, चालत राहा पुढे चला.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा.
आपल्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात अनुयायी थांबलेले आहेत, त्यांनाही अभिवादन करायचं आहे. सर्वांनी पुढे चालत राहायचंय, पटपट पटपट चालत राहा. चिंचेच्या परिसर झाडाखाली बरेच अनुयायी थांबलेले आहेत. तिथं असलेले अधिकारी अंमलदार लक्ष द्या.
रॅम्प
सर्व रॅम्प active राहतील याची काळजी घ्या.
SI Avtare, SI Avtare, Sagar Batwal, Priyanka Gangavane, Rahul Kokate
Ajit Sonawane, Ajit
स्तंभाच्या
हात वर करा.
Sonawane missing कक्ष येथे थांबून आहेत.
डाव्या बाजूचे तीनही रॅम्प अगदी खाली आहेत.
नातेवाईकांनी तात्काळ संपर्क करावा.
त्या साईडला अनुयायांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करा, मार्गस्थ करा.
SI Avtare हात वर करा.
पुष्पा दत्ता गायकवाड यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करावा.
रॅम्प ABC उलट दिशेने येणार नाहीत अनुयायी. अनुयायी उलट दिशेने येणार नाहीत.
डी रॅम्प अगदी कमी गतीनं चालू आहे. तिथं कोण अधिकारी अंमलदार आहेत? D ramp.
A ramp PSI Kale, Wagholi police station.
Mangala येथील कोटे
चला चालत राहा, पुढे चालत राहा. अनुयायांना विनंती, आपण पुढे चालत राहायचंय.
तात्काळ मिसिंग कक्ष येथे येतील. त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत.
आपल्या पाठीमागे भरपूर अनुयायी अभिवादन करण्यासाठी थांबलेले आहेत, त्याचा विचार आपण करायचा, पुढे चालत राहायचंय.
डी रॅम्पवर
चला जय भीम बोला,
गवई,
अनुयायी थांबून आहेत.
पुढे चला, अभिवादन करायचंय, पुढे चालायचंय.
डी रॅम्पवर अनुयायी थांबून आहेत.
अकोला तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील.
चिंचेच्या झाडाखाली डी रॅम्पवर अनुयायी थांबून आहेत.
त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
त्यांना पुढे बाहेर जाण्यासाठी मार्गस्थ करा.
एक 5 वर्षाचा मुलगा दर्शन जालपे, 5 वर्षाचा मुलगा मलकापूर येथील दर्शन जालपे मिसिंग आहे. त्याचे नातेवाईक मिसिंग कक्ष येथे थांबलेले.
अभिवादन करा, पुढे चला.
पुढे चला, अभिवादन करा, पुढे चला.
बाजूला ABC अधिकारी अंमलदार आपण झाडाखाली थांबलेले आहेत. अभिवादन करा, पुढे चला.
लक्ष चला.
पटापट अनुयायांना बाहेर घ्या.
अनुयायांनी कृपया खड्ड्यावर बसू नये.
जय भीम बोला, पुढे चला.
रितेश,
बी आणि सी मध्ये असलेले अधिकारी अंमलदार तिथे बसलेले आहेत बघ, त्यांना पटकन बाहेर काढून घ्या.
बी आणि सी अधिकारी अंमलदार हात वर करा. बी आणि सी रॅम्प बी आणि सी.
पत्र्याच्या कडेची लेन लेन 1, लेन 1
चला पुढे चालत राहा. जय
SI Avtare,
number आणि 2 लेन ला पुढे जाऊ द्या.
Bhim बोला, पुढे चला.
SI Avtare आहेत का?
चालत राहायचंय, पुढे चालत राहायचंय.
SI Avtare आहेत का?
लेन मधून कंटिन्यू पुढे जाऊ द्या.
फोटो आणि सेल्फीसाठी वेळ वाया घालू नका.
लेन नंबर 1, लेन नंबर 1 आणि 2
सरिता भुजंग कांबळे,
आपल्या सोयीसाठी सेल्फी पॉइंटची सुविधा केलेली आहे,
लेन मधून कंटिन्यू पुढे जाऊ द्या.
भुजंग कांबळे तात्काळ
त्याचा आपण सर्वांनी वापर करायचा आहे.
सेल्फीच्या बाजूचे पॉइंट
बॅरिकेड जवळ कोणी थांबू
मिसिंग कक्ष येथे
कंटिन्यू पुढे जाऊ द्या.
राहू नका, पुढे चालत राहा, पुढे चालत राहा.
त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
उत्तरेकडील आतील बाजू, उत्तरेकडील आतील बाजू अंमलदार अनुयायी कंटिन्यू पुढे चालत राहिले पाहिजेत.
अशोक निमकर,
सर्वांनी शांततेत अभिवादन करायचंय, पुढे चालत राहायचंय.
उत्तरेकडे आतील बाजूचे अंमलदार
वैशाली तेजव, दक्ष तेजव, सुरेश तायडे तात्काळ मिसिंग कक्ष येथे
रेलिंगवर कुणी उभा राहू नका, कृपया रेलिंगवर कुणी उभा राहू नका.
रेलिंगला थांबलेले पोलीस.
येथील त्यांचे नातेवाईक. सोनकांबळे ही लहान मुलगी हरवलेली आहे. मिसिंग कक्ष येथे थांबून आहे. नातेवाईकांनी तात्काळ यायचं आहे.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा.
अभिवादन करण्यात आलेल्या सर्व भीम अनुयायांचे पोलीस प्रशासनातर्फे सहर्ष स्वागत. जय भीम बोला,
पुढे चालत राहा. सर्व अनुयायांना विनंती, आपण पुढे चालत राहायचंय. सेल्फी आणि फोटो काढण्यासाठी आपला वेळ वाया घालू नका. ए दादा खाली उतार रे, खाली उतार. फोटो काढ.
टेम्पोवर थांबून राहू नका, पुढे सरकत राहा.
ए ब्लॅक जॅकेट वाला खाली उतार, वरती राहू नको बॅरिकेडिंग वरती. चला पुढे चालत राहा.
कल्पना जाधव, कल्पना जाधव जेथे कुठे असेल त्यांनी तात्काळ मिसिंग कक्ष इथं यायचं आहे.
जय भीम बोला, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. आलेल्या सर्व भीम अनुयायांचे सहर्ष स्वागत.
कल्पना जाधव, महिपाल वाकडे, महिपाल वाकडे, श्रावण कांबळे, श्रावण कांबळे, महेश कांबळे, विनोद नरवडे, लता खरगाळे, मनीषा पुजारी, लक्ष्मी मेश्राम यांनी
208व्या शौर्य दिनानिमित्त या ठिकाणी अभिवादनासाठी आलेल्या सर्व अनुयायांचे पुणे पोलिसांच्या वतीने सहर्ष स्वागत. अनुयायांना विनंती आहे, आपण पोलिसांच्या सूचनांचं पालन करायचंय, पुढे चालत राहायचंय. जय भीम बोला, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. स्तंभ परिसरात आपण बराच वेळ रेंगाळत थांबलेला आहे. आपणास विनंती आहे, पाठीमागे आपल्या बरेच अनुयायी अभिवादन करण्यासाठी थांबलेले आहेत, आपण त्यांच्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करायचा आहे.
विनाकारण रेंगाळत उभे राहू नका. फोटो काढून विनाकारण रेंगाळत उभे राहू नका.
चला पुढे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोला जय भीम.
अनुयायांची गर्दी.
चला पुढे चालत राहा.
रेलिंगवर वर चढू नका, खाली उतरा. बांबूवर चढलेले खाली उतरा, बांबूवर बसलेले खाली उतरा.
विजय जोगदंड, विजय जोगदंड यांचा लहान मुलगा इथं मिसिंग कक्ष येथे थांबून आहे.
कृपया पोलिसांच्या सूचना पाळा, खाली उतरा.
त्यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करायचा आहे.
अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. शौर्य दिन 208.
चला
विजय जोगदंड, विजय जोगदंड यांनी
बांबूवर चढलेले खाली उतरा.
चला पुढे चालत राहा.
तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करायचा आहे.
सर्व अनुयायांना विनंती, आपण पुढे चालत राहायचंय.
त्यांचा लहान मुलगा इथे थांबून आहे.
पांढरा शर्ट पांढरी टोपी, बांबूवर चढलेले खाली उतरा.
प्रशासनाच्या वतीने आपल्यासाठी सेल्फी पॉइंट काढलेला आहे, त्याचा आपण वापर करायचा आहे. रॅम्प वरती कोणी फोटो आणि सेल्फी काढण्यासाठी रेंगाळत थांबायचं नाहीये.
ईश्वरी सोनकांबळे, ईश्वरी सोनकांबळे ही लहान मुलगी मिसिंग कक्ष येथे थांबून आहे.
चला पुढे चालत राहा.
नातेवाईकांनी तात्काळ संपर्क करायचा आहे.
अभिवादन करा, पुढे चला.
ईश्वरी सोनकांबळे.
आलेल्या सर्व भीम अनुयायांचे सहर्ष स्वागत. जय भीम बोला, पुढे चला.
पुढे चालत राहा, पुढे चालत राहा.
जय भीम बोला, पुढे चला.
शिल्पा साबळे,
आलेल्या सर्व भीम अनुयायांचे सहर्ष स्वागत.
शिल्पा साबळे यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करायचा आहे.
जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला.
वर चढलेले, रेलिंगवर चढलेले खाली उतरा, खाली उतरा.
जय स्तंभास अभिवादन करून पुढे चला.
चला पुढे चालायचंय, अभिवादन करायचंय, पुढे जायचंय, जय भीम बोलायचंय, पुढे चालायचंय. इतर भीमानुयांना अभिवादन करण्यासाठी उशीर होणार नाही याची काळजी घ्यायचं आहे आणि पुढे चालत राहायचं आहे.
खांद्यावर बसणारे खाली उतरा, खांद्यावर बसणारे वर, एक नंबर च्या समोरचे खाली उतरा.
रॅम्प ए वरील बंदोबस्त, समता सैनिक दल, पोलीस मित्र आपण ऍक्टिव्हेट व्हायचं आहे.
प्रशांत घोंगडे, प्रशांत घोंगडे, प्रकाश घोंगडे, सचिन कांबळे, प्रकाश कांबळे, प्रणाली भोसले तात्काळ मिसिंग कक्ष येथे यायचे, त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
चला पुढे चालत राहा. सेल्फी वाले अनुयायीमध्ये थांबलेत, आपण बाकीच्यांना अडथळा करताय. चला पुढे चालत राहा. जय भीम बोला, पुढे चला.
जिजाबाई बोर्डे मेन गेटवर जायचंय आपण. जिजाबाई बोर्डे मेन गेटवर जायचंय.
नितीन रोडे, नितीन रोडे जिथे कुठे असतील त्यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करायचा आहे.
नितीन ए, बी आणि सी रॅम्प तिथं अधिकारी आणि अंमलदार झाडाखाली थांबलेले आहेत.
नितीन रोडे.
अनुयायांना पुशअप करून बाहेर काढून हे करायला सांगा, सूचना करा त्यांना.
मनीषा वंजारी, मनीषा वंजारी, विजय कांबळे, मनीषा वंजारी, विजय कांबळे, मीना साठे,
रॅम्प ए, बी आणि सी. रॅम्प च्या समोर हाताची घडी घातलेले पोलीस अंमलदार शीघ्र तत्पर करा. रॅम्प सी समोर हाताची घडी घालून बांधून उभे राहिलेले पोलीस अंमलदार शीघ्र वापर करा.
या ठिकाणी बरेच अनुयायी खांद्यावर बसून किंवा बॅरिकेडिंग वरती वर चढण्याचा प्रयत्न करतायत.
संघमित्रा सावतकर, विराट इंगळे तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील.
बेशिस्तपणा करू नका. आपल्या आजूबाजूला आणखीही अनुयायी आहेत, त्यांना आपल्यामुळे त्रास होणार नाही याची काळजी घ्या. चालत राहा पुढे. विशेष वारा खाली आहे, ज्या गर्दी कमी आहे तिथे पाठवण्याचा प्रयत्न करा.
हरिप्रिया तिकुटे तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील.
ए खाली उतर रे, खाली उतर.
रोशन
अनुयायांना विनंती करण्यात येत आहे की आपण पोलीस
खंडागळे, समीर
पोलिसांच्या
प्रशासनाला सहकार्य करायचं आहे.
खंडागळे, पुष्पा गायकवाड, समीर खंडागळे,
सूचनांचं पालन करून पोलिसांना सहकार्य करा. आपल्या उतावीळपणामुळे इतरांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. फोटो काढणारे, सेल्फी काढणारे, फोटो काढणारे पुढे सरकत राहा,
तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील. त्यांचे नातेवाईक त्यांची वाट पाहत आहेत.
चला पुढे चालत राहा. इथे का थांबल्यात? दादा पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. अभिवादन करायचंय, पुढे चालायचंय.
आदिराज चौदंड, आदिराज चौदंड, विजय चौदंड तेथे कुठे असतील त्यांचा मुलगा मिसिंग कक्ष येथे थांबून आहे, त्यांनी तात्काळ संपर्क करायचा आहे.
बराच वेळ झाले अभिवादन झाले तरी बरेच अनुयायी चिंचेच्या झाडाखाली थांबलेले दिसून येत आहे. आपणास विनंती आहे, आपण ती जागा खाली करून द्यायची आहे. देशभरातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनुयायी आलेले आहेत, त्यांना सुद्धा अभिवादन करायचंय.
विजय चौदंड.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा. अभिवादन झालेले अनुयायी पुढे सरकत राहा,
पुष्पलता निकम, पुष्पलता निकम येथे आलेल्या आहेत, त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना घेऊन जायचं आहे. पुष्पलता निकम मिसिंग कक्ष येथे आलेले आहेत.
रोशन तिडके, राहणार पिंपरी,
चला पुढे चालत राहा.
यांनी जयस्तंभाच्या डाव्या बाजूस मिसिंग कक्ष येथे यायचं आहे.
सर्व अनुयायांना विनंती आहे, आपण चालत राहायचंय पुढे.
रोशन तिडके.
आपल्या फोटो आणि सेल्फीच्या नादात वेळ वाया जातो. इतर अनुयायी सुद्धा अभिवादन करण्यासाठी पाठीमागे थांबलेले आहेत, याचा आपल्याला विसर न पडावा.
पुढे सरकत राहा, थांबून राहू नका, पुढे सरकत राहा,
चला पुढे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. चला पुढे चालत राहा. जय भीम बोला, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला. अभिवादन करायचंय, सल्यूट करायचंय, जय भीम बोलायचंय, पुढे चालायचंय.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा.
पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा, पोलिसांना सहकार्य करा. हे बॅरिकेडिंग वरील कोण गेला तो खाली या.
प्रणाली भोसले, प्रणाली भोसले, संकेत साळवे, वय वर्ष 12, संकेत साळवे वय वर्ष 12.
अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला.
कोणाला मिळून आला असेल तर त्यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे करायचं आहे.
जय भीम बोला, पुढे चला.
रॅम बी, रॅम सी,
संकेत साळवे.
फोटो काढून गर्दीला.
रॅम बी आणि रॅम सी.
आपल्या समोरचे जे अनुयायी आहेत त्यांना पुष्पगुच्छ पाठवायचे आहे.
सर्व अनुयायांना विनंती आहे, आपल्यासाठी प्रशासनाने सेल्फी पॉइंटचा वापर करायचा आहे.
रॅम्प बी उलटे लोक यायला लागले बघा.
पोलीस प्रशासनाने आपल्यासाठी सेल्फी पॉइंट ठेवलेला आहे, त्याचा आपण वापर करायचा आहे.
रॅम्प बी विरुद्ध दिशेने लोक आतमध्ये यायला लागले. रॅम्प बी.
आपल्यासाठी सुविधा केलेली आहे.
अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला.
लता नरगाळे, लता नरगाळे, मनीषा वैतानी, लक्ष्मी मेश्राम, लक्ष्मी मेश्राम, मनीषा
फोटो काढून अडथळा निर्माण करू नका. विनाकारण रेंगाळत उभे राहू नका. मागून येणाऱ्या
हे कोण आहे खांद्यावर बसलेला?
लता नरगाळे तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील.
अनुयायांना अडचण करू नका. फोटो करता अडचण करू नका.
चला पुढे चालत राहा.
आरती ठाकरे,
दीक्षांत, दीक्षांत त्यांना अभिवादन करायला सांगा लवकर चला.
आरती ठाकरे,
दीक्षांत भालेराव.
गोविंद गवळे, आरती ठाकरे, गोविंद गवळे
ए कोण आहे तो खांद्यावर बसलेला? खाली उतर. चला पुढे.
बसलेले अनुयायी खाली उतरा.
तात्काळ मिसिंग कक्ष येथे येतील, संपर्क करतील.
सर्व अनुयायांना विनंती आहे, आपण पुढे चालत राहायचंय. या ठिकाणी देशभरातून मोठ्या प्रमाणात अनुयायी आलेले आहेत, त्यांना सुद्धा अभिवादन करायचंय. आपल्या फोटो आणि सेल्फीमुळे त्यांना अडथळा होणार नाही, त्यांचा वेळ वाया जाणार नाही याचा आपण विचार करायचा आहे. जय भीम बोला, पुढे चला.
जय भीम बोला, पुढे चला. जय भीम बोला, पुढे चला.
अभिवादन करायचंय, सॅल्यूट करायचंय, जय भीम बोलायचंय, पुढे चालायचंय. सर्व अनुयायांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. गर्दीमध्ये या ठिकाणी लहान मुलं आहेत, माता भगिनी आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत, त्यांची सुद्धा आपण काळजी घ्यायची, त्यांची सुद्धा आपण खबरदारी घ्यायची आहे.
विनाकारण रेंगाळत उभं राहू नका.
पटेल मेजर, तुमच्या पलीकडचा रॅम्प पूर्ण बंद झालाय, गती खूप मंदावली आहे.
रॅम्प ए, रॅम्प ए अभिवादन झालेल्या अनुयायांना मार्गस्थ करा.
संगीता गुरचळ, संगीता गुरचळ, संगीता गुरचळ, सखाराम इंगळे,
रॅम्प ए बी
चला पुढे चालत राहा.
प्रवीण जाधव,
सर्व अनुयायांना विनंती आहे,
अभिवादन झालेल्या
सखाराम इंगळे,
पोलीस प्रशासनाच्या
अनुयायांना मार्गस्थ
प्रवीण जाधव,
सूचनांचं पालन करा,
करा.
खाली उतरा.
पोलिसांना सहकार्य करा.
खांद्यावर बसलेले खाली उतरा.
कक्ष येथे संपर्क करतील.
रॅम्पवर खांद्यावर बसलेले खाली उतरा.
सखाराम इंगळे, प्रवीण जाधव, संगीता गुरचळ मिसिंग कक्ष येथे तात्काळ संपर्क करायचा आहे.
रॅम्प ए बी सी अभिवादन झालेल्या अनुयायांना मार्गस्थ करा.
चला पुढे चालत राहा.
रॅम्प कंटिन्यू चालत राहिले पाहिजे.
ए खाली उतर, खाली उतर.
कंटिन्यू चालत राहिले पाहिजे.
ए गॉगलवाला खाली उतर रे.
कांबळे, लताबाई कांबळे, बबलू
खाली उतर, खाली उतर, पुढे चला.
प्रसाद शेवाळे मंडप.
कुमार, सुरेश तायडे, विनोद ओवाळ,
पड्याल मेजर, तुमच्या समोर तर पुढे आहे, त्या अनुयायांना खाली घ्या.
विनोद ओवाळ, बबलू कुमार, सुरेश तायडे, लताबाई कांबळे, लताबाई कांबळे तात्काळ मिसिंग कक्ष येथे येतील.
चला पुढे चालत राहा. सर्वांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाच्या सूचनांकडे लक्ष द्या, पोलिसांना सहकार्य करा.
त्यांचे नातेवाईक त्यांची वाट.
जय भीम बोलायचंय, अभिवादन करायचंय, पुढे चालायचंय.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा.
जय भीम बोला, पुढे चला. या ठिकाणी आपल्या पाठीमागे सुद्धा बरेच अनुयायी आहेत, त्यांना सुद्धा अभिवादन करायचंय.
रत्नमाला इंगळे, रत्नमाला इंगळे,
आपल्या फोटो आणि सेल्फीमुळे त्यांना अडथळा होणार नाही, व्यत्यय येणार नाही, याची प्रत्येक अनुयायीने काळजी घ्यायची आहे.
इंगळे, रत्नमाला इंगळे, नालंदा चक्रनारायण, नालंदा चक्रनारायण, रत्नमाला
चला पुढे चालत राहा. जय भीम बोला, पुढे चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
अभिवादन झालेले अनुयायी पुढे सरकत राहा.
अक्षय
बोला जय भीम.
चालत राहा, पुढे चालत राहा, चालत राहा, पुढे चालत राहा.
संगीता गुरचळ, संगीता गुरचळ यांचे नातेवाईक वाट पाहत आहेत, मिसिंग कक्ष येथे संपर्क करतील.
जय भीम बोला, पुढे चला, चला पुढे. चिंचेच्या झाडाखाली स्तंभाच्या दोन्ही बाजूला बरेच अनुयायी विनाकारण रेंगाळत थांबलेले आहेत.
किशोर मोरे, किशोर मोरे,
आपणास विनंती आहे, आपण इतर अनुयायांसाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
किशोर मोरे, संगीता गुरचळ, रत्नमाला इंगळे, नालंदा चक्रनारायण यांचे नातेवाईक यांची वाट पाहत आहेत.
प्रशासनाने या ठिकाणी सेल्फी पॉइंटची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, त्याचा आपण वापर करायचा आहे. रॅम्पवरती सेल्फी काढत वेळ वाया घालवू नका. चला पुढे चालत राहा.
पुढे सरकत राहा, पुढे सरकत राहा.
ईश्वरी सोनकांबळे, ईश्वरी सोनकांबळे यांचे आई वडील कुठे असतील त्यांनी तात्काळ
अभिवादन करा, पुढे चला. अभिवादन करा, पुढे चला.
रॅम्पवर थांबून फोटो काढणारे पुढे सरकत,
मिसिंग कक्ष येथे यायचं आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जोर से बोल.
देवीदास राऊत, देवीदास राऊत यांनी तात्काळ मिसिंग कक्ष येथे संपर्क करायचा आहे. आजी येथे थांबून आहेत. देवीदास राऊत.
पुढे सरकत राहा.
अभिवादन झालेल्या अनुयायांनी कृपया मार्गस्थ व्हावे.
सर्व अनुयायांना विनंती आहे, पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करा.
अभिवादन झालेल्या.
जय भीम बोला, पुढे चला. अभिवादन करायचंय, सल्यूट करायचंय, पुढे चालायचंय. या ठिकाणी देशभरातून मोठ्या प्रमाणात अनुयायी आलेले आहेत, त्यांना सुद्धा अभिवादन करायचंय, याचा आपण विचार करायचा आहे. बराच वेळ झाला.